लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाताळच्या पार्श्वभूमीवर अन्न आणि औषध प्रशासन विभागानं शहरातील बेकरींची तपासणी मोहीम हाती घेतली. या मोहिमेत पथकाला panchvati, सातपूर, इंदिरानगर, अंबड तसेच औद्योगिक वसाहतीतील एकूण 13 बेकरींमध्ये प्रचंड अस्वच्छता आढळून आलेली आहे. या बेकरींच्या उत्पादनांचे नमुने तपासणीसाठी ताब्यात घेतानाच त्यांना स्वच्छता ठेवण्याबाबतची नोटीस बजावण्यात आली आहे. जप्त नमुन्यांचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर संबंधितांवर कारवाई करण्यात येणार असल्याचं विभागामार्फत स्पष्ट करण्यात आलेलं आहे. शहरात चक्क सार्वजनिक शौचालयाच्या ठिकाणी बेकरीची उत्पादने घेतली जातात, याचा तपास व्हावा अशी मागणी काही नागरिकांमधून झालेली आहे. नागरिकांनी अन्नपदार्थांच्या दर्जाबाबत किंवा त्यावर दिलेल्या माहितीबाबत काहीही संशय असल्यास एफडीएच्या संकेतस्थळावर तक्रार करू शकता. संकेतस्थळावर तक्रार नोंदणी झाल्यास त्या संबंधित आस्थापनेतील पदार्थांची तपासणी करून कारवाई केली जाईल, अशी माहिती एफडीएचे सह आयुक्त महेश चौधरी यांनी दिलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.